ते अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांना या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली आहे. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारी मुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनी मिळून केला आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवलाय त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश आणि शिवसेना पक्षामध्ये येण्याचा जो काही ओढा आहे तो एका विश्वासाने सगळे लोक येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातून विविध भागातून, विविध जिल्ह्यातून लोक येत आहेत. आज यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर हे सगळे लोक एकत्र येत आहेत. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी मगाशी सांगितलं की एक लँडस्लाईड विक्टरी, लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलेला आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची दमदार वाटचाल सुरू झालेली आहे आणि महायुतीचा भगवा डौलाने या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील फडकेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणूनच हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी इतर पक्षातून शिवसेने शिवसेनेत सामील होत आहेत. संजय राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हे कालपासून सगळे लोक प्रवेशासाठी मुंबईत येऊन थांबलेले आहेत. मला कालपासून आणि मी दिल्लीला गेल्यामुळे त्याने आतापर्यंत ते थांबले आणि आता साडे अकरा वाजता त्यांचा प्रवेश होतोय.
कालपासून.
खरं म्हणजे हे प्रेम जे आपण सगळ्यांनी मला दिलेलं आहे, हे प्रेम खऱ्या अर्थाने मी हा जो काही विश्वास तुम्ही दाखवलाय हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा Eknath Shinde कार्यकर्ता म्हणून करेल असा विश्वास आपल्याला मी.
मामा भस्मेंना देण्यात आलेला आहे. हा सगळ्यात मोठा बदल येतो, कारण मागील अनेक दिवसांपासून जे आहे ते संतापाची लाट पसरली होती आणि आता हा सरकारने निर्णय.
त्याच्यामध्ये सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी, अजितदादाने घेतलेला तो निर्णय आहे आणि नक्कीच यामध्ये सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम सरकारने गेल्या मागच्या Mahayuti सरकारमध्ये केलं. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना, मग ते नुकसान भरपाई असेल, इतर सोयी सुविधा असतील, शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेत. यापुढे देखील Mahayuti हाच ओघ शेतकऱ्यांना मदतीचा कायम ठेवणार.
सर, कैलास गोरंट्याल यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर अर्जुन खोतकर यांच्या विरोधातले जे आमदार होते किंवा ते विरोधी उमेदवार होते, मात्र असे उमेदवार भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. कारण आधी शंभूराज देसाई यांच्यासमोर पाटणकर गेलेले आहेत आणि आता गोरंट्याल, त्यामुळे कुठेतरी भाजपमधून
एक प्रकारे महायुतीची ताकद वाढते आहे, त्यामुळे Mahayuti आज दोनशे बत्तीस जागा जिंकलेली Mahayuti आहे आणि यापुढे देखील मला वाटतं विरोधी पक्षामध्ये कोण शिल्लक राहील की माहीत नाही मला, परंतु एक ही एक नांदी आहे की महायुतीवर विश्वास दाखवण्याचं काम लोक करतात. Thank you, धन्यवाद. आपल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, हिंदीमध्ये जो है पानी खाने।
आज यवतमाळ यवतमाळ जिले में से उबाठा, कांग्रेस, अन्य पार्टी के सभी पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. मैं संजय राठौड़ जी को धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं. उनके मार्गदर्शन में इतने बड़े पैमाने पे नगराध्यक्ष हो, नगर सेवक हो, जिला परिषद सदस्य हो, कृषि उत्पन्न बाजार समिति के पदाधिकारी हो, कांग्रेस के पदाधिकारी हो, सभी लोगों ने आज शिवसेना ज्वाइन कर ली है. एक विश्वास जताया है. उनको पता है कि शिवसेना दिया हुआ शब्द को आगे बढ़ाती है. बाला साहब ठाकरे जी, आनंद दिघे साहब के विचार को आगे बढ़ाने का काम शिवसेना कर रही है. और इसलिए जो काम ढाई साल में मुख्यमंत्री के रूप में करने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ, उसको इस राज्य की जनता ने, मेरी लाडली बहना हो, लाडले भाई हो, लाडले किसान हो, सभी लोगों ने भर भर के आशीर्वाद Mahayuti को दिया और Mahayuti को लैंडस्लाइड मैंडेट विक्ट्री राज्य में मिली है. और ऐसी ही विक्ट्री, ऐसा ही विजय ये आगे आने वाले स्थानीय स्थानिक आपल्या ज्या काही लोकल बॉडी इलेक्शन है उसमें भी ऐसा ही विजय प्राप्त होगा, ऐसा विश्वास मैं जताता हूँ यहाँ पर. इसलिए अब सब कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेना में शामिल हुए हैं. उनको पता है डेवलपमेंट करना, विकास करना ये शिवसेना करती है और दिया हुआ शब्द का पालन करना ये शिवसेना करती है. और इसीलिए इतने बड़े पैमाने में कई लोग, हजारों की संख्या में, लाखों की संख्या में लोग आ रहे हैं और उनका मैं स्वागत करता
अनेक पक्षप्रवेश जे आहेत त्याचा धडाका जो आहे तो शिवसेनेमध्ये सुरूच आहे. आज यवतमाळचे अनेक उबाठाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे पदाधिकारी, उबाठाचे पदाधिकारी यांनी प्रवेश केलेला आहे. सोबत तेजस ठाकरेंनी देखील प्रवेश केला.
हूँ. ते नावाचं साधर्म्य आपले मंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आज यवतमाळ जिल्ह्यातील उबाठाचे नगराध्यक्ष जयस्वाल, सुनीताताई, वनिताताई मिसळे, त्याचबरोबर अनेक नगरसेवक संदीप गायकवाड आहेत, दिलीप मस्के आहेत, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर उबाठाच्या नगरसेवक आहेत, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस हिंगोले आहेत, त्यांच्या सौभाग्यवती दर्शनाताई आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य नेमनवार आहेत. बाकी कृषी उत्पन्न बाजार समिती सगळ्यांची नावं घेत नाही, संतोष बोडेवार आहेत, अभय डोंगरे आहेत, विकास विलास ठाकरे आहेत, राहुल देहनकर आहेत, साजिद शरीफ आहेत, अविनाश देशमुख आहेत, रुपेश ठाकरे आहेत, तेजस ठाकरे आहेत, अमोल जाधव आहेत, शुभम राठोड आहेत, निलेश भारती आहेत, विक्रम झाडे सरपंच, अनेक सरपंच, अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आहेत, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष तिघ आहेत. या सर्वांनीच आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या सर्व लोकांच्या प्रवेशामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची विजयी घोडदौड सुरू आहे, ती आणखी बळकट होईल. आणि या सर्व लोकांनी जो शिवसेनेवर विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा शिवसेनेमध्ये म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये स्वगृही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.